कुदनूर येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक स्वर्गीय मनोहर पवार. कुदनूर तालुका चंदगड येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक मनोहर दत्ताजी पवार वय वर्ष अठ्ठ्याहत्तर यांचे शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अल्पशा आजाराने दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास दुःखद निधन झालं. त्यांचा अल्पपरिचय थोडक्यात. स्वर्गीय मनोहर पवार यांचा स्वभाव निर्भय, बेडर, धीरोदात्त अशा वृत्तीचा होता. संपूर्ण आयुष्यात ते स्वतंत्र असं जगले. त्यांचं शिक्षण जुनी अकरावीपर्यंत झालं होतं. अकरावीनंतर त्यांनी I T आयचा टर्नर हा कोर्स करून किर्लोस्कर कंपनीत तसेच महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीत काही वर्ष नोकरी केली. त्यांना शेतीची, वर्तमानपत्र वाचन, समाजकारण व राजकारणाची खूप आवड होती. ते पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते व शेका पक्षाचे खंदे समर्थक होते. व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा निर्मूलन यावर ते परखड विचार मांडणारे व्यक्तिमत्व होतं. तर बहुजन समाजासाठी तळमळीने कार्य करीत होते. ते उत्कृष्ट धावपटू होते. खेडूत शिक्षण मंडळ कालकुंद्रीचे पहिले अध्यक्ष तुकाराम पवार यांचे ते लहान बंधू होते. श्री कामधेनू दूध संस्थेसाठी त्यांनी उल्लेखनीय अशी व्हाईस चेअरमन पदाची जबाबदारी सांभाळली. तर सदर संस्थेत त्यांनी स्थापनेपासून सक्रिय सहभाग दर्शवला. तसेच धनश्री पतसंस्थेच्या स्थापनेत त्यांचा सिंहाचा वाटा होता. त्यांच्या अचानक जाण्याने गावासह पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे. त्यांचं दिवसकार्य सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे. ऋणनिर्देश श्री मनोहर दत्ताजी पवार वय वर्ष अठ्ठ्याहत्तर यांचं शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झालं. या दुःखद प्रसंगी सर्व ग्रामस्थ, नातेवाईक, मित्रपरिवार, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवर, खेडूत परिवार, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी व सर्व सदस्य यांनी प्रत्यक्ष भेटून व फोनवरून आमच्या कुटुंबाचा दुःखभार हलका करण्याचा प्रयत्न केला. या सर्वांचे आमचा पवार परिवार ऋणी आहे. शोकाकुल परिवार, पत्नी श्रीमती गीता मनोहर पवार, मुले सचिन, संदीप, सुनील, सुना सौ रुपाली, सौ कांचन, सौ छाया, मुलगी धनश्री, श्री हरीश सुभेदार, नातवंडे संस्कृती, लंबोदर, कृष्णाई, स्नेहल, विराज व समस्त पवार परिवार, कुदनूर, तालुका चंदगड.